पाहुणं या की मस्त चुरचुरीत जाळीदार असं घावन आहे, त्याचसोबत मस्त बिना नारळाची चटणी आहे. एक माणूस चार चार पाच पाच घावणं असेच खाऊन जाईल नाश्त्याला, जेवणाचं तर लांबच. काय मस्त होतं, जबरदस्त होतं. चला रेसिपी करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी फक्कड असा बेत आहे. साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी मिळेल, पण आधी पटकन नजर टाकूयात साहित्य काय काय आहे. बरं, त्यापूर्वी पटाकन सबस्क्राईब करा की. दोन कप इथे ज्वारीचं पीठ घेतलं. मेजरिंग कप आणि स्पून आपलेच आहेत, मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर बघायला मिळेल. तर इथे पाव कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा धणेपूड आहे, एकत्रच ठेवली आहे. त्यासोबत एक चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं, पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा आहे, अगदी बारीक चिरलेली मेथी आहे. आता हे आपल्याला पीठ करण्यासाठी साहित्य लागेल. चटणी करता बिना खोबऱ्याची चटणी आहे ही. कांदा घ्यायचा एक, असा ओबडधोबडच चिरून घ्यायचा, बारीक चिरायची गरज नाही आहे. एक टेबलस्पून डाळवं किंवा फुटाणे डाळ, दोन टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, लसूण, आलं आणि एक छोटूसा चिंचेचं बुटूक आहे, तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. चला तर मग आता पीठ तयार करूयात. तर त्याकरता दोन कप इथे घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ, एक आणि दोन, पाव कप तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ का घालते सांगते. हे जे ज्वारीचं पीठ आहे ना, यामध्ये चिकटपणा नसतो, तर तो ज्वारीच्या पिठाला हलकासा चिकटपणा येण्याकरता तांदूळाचं पीठ घालणं अगदी गरजेचं आहे. तर यामध्ये मसाले, हळद आणि धणेपूड, लाल तिखट, जिरं आणि ओवा, आलं लसूण मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ घालूयात. आता हे सगळे सुके जे पदार्थ आहेत हे मिसळून घेऊयात. सो इथे दोन कप ज्वारीचं पीठ आहे, तर या प्रमाणात एक दहा इंच व्यासाचे बरोबर सोळा घावणं छान तयार होतात. आणि दोन कप ज्वारीचं पीठ आहे तर साडेतीन कप पाण्याचा इथे वापर होतो. दोन कप ज्वारीचं पीठ आहे तर आधी दीड कप पाणी घातलंय, मिसळायचं हे छान. आधी दोन कप टाकलं होतं, हे पुन्हा आणि वरनं ॲड करते आणि मिसळून घेते. चला इथे पीठ तयार आहे. बघा मस्त असं सरबरीत पीठ तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली मेथी, भरपूर अशी मेथी टाकायची, एक कप भर मी घेतली आहे. परिपूर्ण असं वन पॉट मील होतं हे. टोमॅटो टोमॅटो नाही घातलं तरी चालेल, पण ते दिसायला जरा रंगीत दिसतं म्हणून टोमॅटो घालते. आता हे मिसळूयात एकसारखं.
आता दहा मिनिटं हे मिश्रण मुरण्याकरता ठेवायचं. चला आता चटणी तयार करूयात. तर त्याकरता एक चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये कांदा, एक कांदा त्याच्या फोडी करून घेतल्यात, त्याचसोबत आलं लसूण आणि मिरची. आता हे फार असं भाजायचं नाही, हलकंसं फक्त मऊ करून घ्यायचं. कांदा हवा तर पाकळ्या अशा मोकळ्या करून पण घालू शकता. रंग अजिबात बदलायचा नाही आहे कांद्याचा, फक्त हलकासा आपल्याला मऊ करून घ्यायचा. हे बघा, कांद्याच्या पाकळ्या अशा सुट्ट्या केल्या. कांदा मिरची छान भाजून झालं. बघा रंग बदलला नाही पण हलकंसं मऊ झालंय. आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण थंड करण्याकरता ठेवायचं. चला आता चटणी तयार करूयात. तर त्याकरता डाळवं घ्यायचं आधी, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. एवढी बहारदार होते ना चटणी, असं वाटतच नाही की ही बिन खोबऱ्याची गेली. हे कांदा मिरची आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आता हे मिक्सरमध्ये एकदम बारीक आधी फिरवायचं, पाण्याचा वापर न करता. आता हे सुकट छान असं दळून झालं की मग यामध्ये पाणी घालायचं आणि जशी चटणी करतो तशी सरसरीत चटणी करून घ्यायची. चटणी तयार आहे. बघा मस्त झाली आहे, रंग सुरेख आलाय आणि दिसते पण कमाल. वा वा वा. चला आता याला फोडणी घालूयात चटणीला. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान फुटली पाहिजे. गॅस बंद करायचं म्हणजे पुढची फोडणी करपत नाही. जिरं, हिंग, सुकी लाल मिरची, कढीपत्ता आणि ही मस्त चुरचुरीत फोडणी चटणीवर घालायची. वाह मस्त चटणी इथे तयार आहे. आता त्याचसोबत इथे जे दिरड्याचं पीठ आहे हेही छान मुरलं आहे. हे बघा, यामध्ये भाज्या घालतो ना त्याला देखील पाणी सुटतं. आणि असं सरबरीत पीठ झालं पाहिजे, अजिबात घट्ट नको. आणि तव्यामध्ये घालण्यापूर्वी असं एकदा ढवळून घ्यायचं. बिडाचाच तवा आहे हा, मोठ्या आचेवर इथे गरम करण्याकरता ठेवला. तव्याच्या आधी कडेला तेल लावून घ्यायचं छान, जेणेकरून दिरडं आपलं चिकटलं नाही पाहिजे. आणि हे पीठ तव्याच्या कडेने सोडायला सुरुवात करा. मस्त. आणि मग सगळ्यात शेवटी मध्यात कडेकडेने भाजून घ्यायचं. कड छान पचली की मग दिरडं सुटायला फार मदत होते.
एक बाजू भाजून झाली की कड आधी अशी सोडवून घ्यायची. वा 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 वा, कुरकुरीत काय सुरेख जाळी आली, मस्त कुरकुरीत झाले आणि रंग तर बघा, वा वा वा, कमाल. चला हे दोनही बाजूने भाजून झालं, आता काढूयात. लगेच खाणार असाल तर तव्यातून ताटात, नाहीतर असं डिशमध्ये जाळीवर काढून ठेवायचं. हिचा इतका कमाल सुवास दरवळतो ना या धिरड्यामधल्या. चला आता पुन्हा आणखी एक लावूयात. तव्याच्या बाजूने तेल, म्हणजे कड सुटायला मदत होते. मध्यभागी नाही लावलं तरी काही हरकत नाही, पण कडेला आवर्जून तेल लावा. पीठ ढवळायचं पुन्हा आणि तव्याच्या कडेने घालायचं. वा वा वा, असा हा जो चुरचुरीत आवाज आहे ना, वा. आता हे बघा मस्त दिसतंय की नाही घावन. कडेकडेने आधी सोडवून घ्यायचं मस्त, आणि कड सुटली की उलटवून, आ हा हा, हे तर आणखी खरपूस झालंय. वा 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 वा, बहारदार. चला दुसरी बाजू पण छान भाजून झाली, ते काढूयात. वा, आता याच प्रकारे सगळी धिरडी करायची आणि जसं मी सांगितली सोळापेक्षा जास्तच होतात. साधारण या तव्याचा घेर नऊ इंच व्यासाचा आहे तितके होतात. पण हे असं तव्यावर चुरचुरीत टाकलेलं घावणाचा आवाज कोणाला आवडतो कमेंट करून कळवा, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊ नका सबस्क्राईब केल्याशिवाय. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.